भुजंग. तर आज आम्ही सिल्लोड या गावी आलो असता, तर या गावी येण्याचे कारण असं की गेल्या 8-15 दिवसापूर्वी जो ढगफुटीचा पाऊस झाला आणि या पावसामुळे सर्व शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. बऱ्याच जणांचे जे शेतामध्ये जे पेरलेले पिकं होते, मग मका असो, कपाशी असो किंवा अद्रक असो, हे अति ढगफुटीच्या पावसामुळे त्या ठिकाणी खराब झालेले आहे, कुठेतरी सडलेले आहे आणि या पावसामुळे बऱ्याच जणांचे गुरं ढोरं, अनेक जणांच्या घरामध्ये पाणी त्या ठिकाणी घुसलेलं आहे. तर कुठेतरी शेतकऱ्यांचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असता, तर एक शेतकऱ्यांच्या मदतीसाठी आपला मराठा योद्धा, आपले सरपंच मंगेश साबळे गेल्या 7 दिवसापासून सिल्लोड येथे तहसील कार्यालयावर उपोषणाला बसलेला आहे. तर आज त्यांच्या या उपोषणस्थळी भेट देण्यासाठी आलो असता, तर मी या शासनाला सांगू इच्छितो की गेंड्याच्या कातडीचं हे सरकार आहे आणि गेल्या 7 दिवसापासून आपला हा मराठा योद्धा आज या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेला आहे. पण कोणत्याही शासकीय कर्मचाऱ्यांनी किंवा राजकीय मोठमोठ्या पुढाऱ्यांनी त्यांच्या या उपोषणस्थळी भेट या ठिकाणी दिली नाही. तर आज आम्ही कायद्याच्या माध्यमातून या ठिकाणी आमरण उपोषण करत आहोत. तर या राजकीय पुढाऱ्यांना वाटलं की यांनी कायद्याच्या माध्यमातून उपोषण न करता यांनी दंगली घडवावं का, असं वाटलं की यांना. कारण 7 दिवस या ठिकाणी झाले, पण अद्यापही कोणताही आमदार, खासदार, मोठमोठे राजकीय पुढारी त्यांच्या उपोषणस्थळी भेट देण्यासाठी आले नाही. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून शासनाला सांगू इच्छितो की जर आमच्या मंगेश साबळे यांना काही झालं तर महाराष्ट्रामध्ये तीव्र आंदोलन या शेतकऱ्यांच्या वतीने करण्यात येईल. कारण शेतकरी हा आपल्या भारत देशाचा पोशिंदा आहे आणि आज त्यांच्यावर संकट आलं म्हणून आज त्यांच्या समर्थनासाठी आपले साबळे साहेब या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहे. पण या शेतकऱ्यांची कीव या शासनाला या ठिकाणी येत नाही, कारण शासन प्रत्येक वेळेस शेतकऱ्यांचे फसगत त्या ठिकाणी करते. मागच्या वेळेस निवडणुकीच्या टायमाला या शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं की आम्ही तुमची कर्जमाफी करू, पण झाले एक वर्ष अद्याप या शेतकऱ्यांची कर्जमाफी या शेतकऱ्यांनी केली नाही. तर त्यांनी आता सांगितले की आम्ही शेतकऱ्यांना नुकसान भरपाई त्या ठिकाणी देणार आहे, पण या शेतकरी बांधवांना या शासनावर विश्वास नाही, कारण हे शासन खोट्याचं आहे, लबाडाचं आहे. कारण फक्त आश्वासन या ठिकाणी देतं पण अंमलबजावणी या ठिकाणी करत नाही. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून व या उपस्थळीच्या माध्यमातून सांगू इच्छितो की मी आपल्या सर्व महाराष्ट्रातील लोकांना विनंती करतो की आपण सिल्लोडला आपले मंगेश साबळे यांच्या उपोषणस्थळी भेट देऊन यांच्या उपोषणस्थळी या ठिकाणी पाठिंबा द्यावा व सर्व जमाव या ठिकाणी जमा करून शासनाला सळो की पळो करून आपण या ठिकाणी सोडावे. धन्यवाद.